अमरावती जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार गेल्या गुरुवार आणि शुक्रवारी मेळघाट दौऱ्यावर होते. हा दौरा आधी गुरुवारी चिखलदरा येथे विविध ठिकाणी भेटीनंतर शुक्रवारी Dharni येथे प्रकल्पस्तरीय आढावा बैठक घेऊन संपन्न झाली. विशेष म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी या बैठकीमध्ये विविध भागातील वरिष्ठ अधिकारी कर्मचाऱ्यांना नरेगाची कामे जास्तीत जास्त प्रमाणात करून मेळघाटातील प्रत्येक गावात नरेगा अंतर्गत कामे करण्याबाबत आवाहन केले आहे. Dharni येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयातील सभागृहात जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली प्रकल्पस्तरीय बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये जिल्हाधिकारी सौरभ कटियार, धारणीचे प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी रिचर्ड यान्थन, धारणीचे तहसीलदार प्रदीप शेवाळे, चिखलदरा तहसीलदारसह इतर विभागातील सर्व वरिष्ठ अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. जिल्हाधिकारी कटियार यांनी मेळघाट आरोग्य, शिक्षण, नरेगा अंतर्गत कामे, आश्रमशाळेतील शिक्षकांची रिक्त पदे, PM किसान योजना, जल जीवन मिशन, सार्वजनिक बांधकाम विभाग, कृषी विभाग इत्यादी विभागातील कामांबाबत माहितीचा आढावा घेतला. आपल्या दौऱ्यादरम्यान जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी हरिसाल प्राथमिक आरोग्य केंद्र, Dharni उपजिल्हा रुग्णालय, लवादा बांबू केंद्र, मनरेगा अंतर्गत बांधण्यात आलेल्या दिया गावात सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची पाहणीसह नवीन रस्त्याचे डांबरीकरण कामाला भेट दिली. या दरम्यान जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी कामाची पाहणी करून समाधान व्यक्त केले. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद,
आणि त्याचे रिझल्ट सुद्धा दिसते. म्हणजे सर्वात जास्त काम, लेबर अटेंडन्स ह्या मेळघाट डिव्हिजनमध्येच होतो. हे एकमेव अशी योजना आहे ज्याने सर्वात जास्त लोकांना अफेक्ट केलेलं आहे आणि सर्वात जास्त लोकांना सुविधा दिलेली आहे आणि बेनिफिट दिला आहे. तो ही बडी चांगली योजना आहे और लोकांचा सुद्धा एक बार चांगला रिस्पॉन्स म्हणजे लेबर उपलब्ध होणं गरजेचं आहे. बाकी Labour.
Vidarbha news, Dharni.